हा आहे आमचा छोटा डॉन.
हम्म.
नाव सांग. ओवी दिलीप शिगवण. नाकातून शेंबूड येतोय तरी पण पेप्सी खाते, पिते.
हम्म.
बघा शेंबूड, ओवीचा शेंबूड बघा. आणि हे आहेत ओवीचे केस.
हा.
हा, मला तिच्या केसांचा व्हिडिओ करायचा होता. काय तुझं नाव सांग. तू काय करतेस? तू काय करते? अभ्यास करतेस ना? दाखव. तू अभ्यास करतेस ना? दाखव. अभ्यास करतेस, दाखव. काय काय अभ्यास केलास दाखव. तू काय केलास अभ्यास? हा दाखव, दाखव, असं दाखव. हातात वही घे आणि दाखव. अशी अशी पकड आणि दाखव. हा ओवीचा अभ्यास आजच्या दिवसभराचा, होय ना? वही कुणी दिलं? कुठल्या पप्पांनी दिलं की काकीन दिलं? पप्पांनी दिलं की काकीन दिलं? कोणाची काकी? काकी कोणाची? शंभो. मारीन बोलायचं नाही ना? मारीन नाही ना बोलायचं? काय करते ओवी दाखव. अभ्यास अभ्यास कशी करते ओवी आमच्या? अभ्यास करते. कोणती वही कोणी धरलेली? काय करते ओवी? हा ओवीचा अभ्यास.
हा.
हा, तुम्ही अभ्यास करता? विचार.
दादा माईन.
अभ्यास मारीन नाही बोलायचं. सॉरी बोल. कान पकडून सॉरी बोल. सॉरी बोल, मग सॉरी बोल, मग पेप्सी दे. सॉरी बोल, कान पकडून सॉरी बोल. कान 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 पकडून सॉरी बोल. कान पकडून सॉरी बोल, मग आईस्क्रीम बोल.
Satu. Hai.
Sorry बोल, सॉरी मोठ्या.
Thai.
हा, <laughs> अच्छा ना बोलायचं.
Thoi दीदी. तना ते दीदी.
एबीसीडी बोल. ए एबीसीडी बोल.
एबीसीडी बोल.
A B A
लागलं? एबीसीडी बोल, एबीसीडी बोल.
A B C D E G H B C D D H D D D D
E F G. तुला टीका कोणी लावला?
D
असा का लावायला दिला? नीट लावायला द्यायचा.
हा चालेल दीदी.
चालेल जीजी. बंद करू मग? असंच राहू दे का? असंच राहू दे. कविता बोलून दाखव. अं, हे गाणं म्हण, मी मी एकटीच परी नाचते.
मी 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 मी
नीट बोल.
मी पप्पा खाणे.
पप्पानी गणपती आणला गाणं म्हण. पप्पानी गणपती आणला गाणं म्हण.
आता पप्पा दुमप्याने संत आला किती मोठे
बाप रे बाप, भीती नाही वाटली त्याला.
त्याला माझ्या पप्पा दुमप्याने किती मोठे पप्पे त्याला
बाप रे बाप, भीती नाही वाटली त्याला.
माझ्या पप्पा दुमप्याने त्यांचे हाय
हम्म. बानुबाईचं गाणं बोल.
बाजूला बाबू ade
त्यांना बोल, मी नंतर नाचून दाखवेन तुम्हाला. हा, आता नाचून दाखवू? बोल, आता नाचून दाखवू? गाणं लावू आम्ही? हा, लावूया गाणं, नाचूया. हा,
आणखी गेला. हे नाही धरायचं.
हात नाही टाकायचा.
ए, हात नाही खाली घालायचा. सू लागल. ही सू आहे ना, ह्यात अशी रुपल इथं.